बीड जिल्ह्यातील मस्साजोग ग्रामस्थांनी 25 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला सातवा आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करावी, या हत्येप्रकरणी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी आदी प्रमुख मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा मागच्या आठवड्यामध्ये देण्यात आलेला होता. त्यानुसार राज्याच्या गृहमंत्र्यांनी एक मागणी मान्य केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये माहिती दिली. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती देताना सांगितलं. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आल्याने आता SIT CIDच्या अधिकाऱ्यांना वकिलांची मदत होईल. कुठे काही उणीवा वाटत असतील तरीही मदत होईल. जी चौकशी सुरू आहे त्यात जास्तीचा फायदा होऊ शकतो. लवकरच आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, यासाठीही सरकारी वकिलांचा उपयोग होणार आहे, अशी प्रतिक्रिया संतोष देशमुख यांचे धाकटे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली आहे. वैभवी देशमुख हिने यावर तर आज आमची एक मागणी मान्य केली असून इतर मागण्याही मान्य कराव्या अशी अपेक्षा आहे. आम्हाला न्याय मिळण्यासाठी जे करणं शक्य आहे ते आम्ही करणार, कारण माझे वडील माझ्यासाठी सर्वस्व होते. त्यांच्यासाठी आम्ही न्याय मिळवू शकलो नाही तर आम्ही स्वतःला माफ करू शकणार नाही. एकीकडे मला माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे तर दुसरीकडे मला परीक्षा सुद्धा द्यायची आहे. दोन्ही गोष्टी माझ्यासाठी महत्वाच्या आहेत, पण त्याहीपेक्षा माझ्या वडिलांना न्याय मिळवून देणं मला जास्त महत्वाचं वाटतं, अशी प्रतिक्रिया संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने दिली आहे. निकम यांनी जळगाव जिल्ह्यातून वकिलीला सुरुवात केली. सरकारी वकील म्हणून त्यांनी 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये सरकारची बाजू मांडली. या प्रकरणापासून ते नावारूपाला आले. त्यानंतर 1997 साली टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार आणि 2006 साली भाजपाचे नेते प्रमोद महाजन यांच्या हत्या प्रकरणातही उज्ज्वल निकम यांनी सरकारची बाजू मांडली होती. उज्ज्वल निकम यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये 30 आरोपींना फाशीची शिक्षा आणि 600हून अधिक आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मिळवून देण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे, असं ते अभिमानाने सांगतात सुद्धा. यापैकी फाशीच्या काही शिक्षांना वरच्या न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आहे. 2006 साली गाजलेल्या खैरलांजी प्रकरणातही निकम यांनी सरकारची बाजू लढवली होती. भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावामध्ये एकाच कुटुंबातील 4 जणांची निर्घृण हत्या करण्यात आली, ज्यामध्ये 2 महिलांची धिंड काढून त्यांना गावात फिरवल्या गेल्याचाही आरोप होता. यानंतर शक्ती मिल सामूहिक अत्याचार प्रकरण तसंच कोपर्डी अत्याचार आणि हत्या प्रकरणातही त्यांनी बाजू मांडली होती. पण मुंबईवर झालेल्या 26/11 हल्ल्यातील आरोपी अजमल कसाब याला फाशीची शिक्षा मिळवून दिल्यानंतर उज्ज्वल निकम यांचं नाव घराघरात पोहोचलं. या प्रकरणाची सुनावणी सुरू असतानाच उज्ज्वल निकम यांनी केलेली अनेक भाषणे गाजली. तसंच तुरुंगामध्ये अजमल कसाबकडून बिर्याणीची मागणी झाल्याचंही ते म्हणाले होते, पण त्यानंतर त्यांनी हे विधान लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी केलं असल्याचं म्हटलं होतं.
मागच्या काही वर्षामध्ये उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून मोठ्या केसेस हाती घेतल्या नव्हत्या, तर काही खटल्यातून त्यांनी अर्ध्यातूनच माघार घेतलेली होती. 2011 साली मुंबईमध्ये झालेला तिहेरी बॉम्बस्फोट आणि 2014 साली पुण्यामध्ये मोहसिन शेख नामक तरुणाची झालेली हत्या या प्रकरणाची सुनावणी त्यांनी अर्ध्यातूनच सोडली. 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी 29 प्रकरणातून काढता पाय घेतला होता. अनेक दहशतवादी प्रकरणामध्ये त्यांनी आरोपीला शिक्षा मिळवून दिली असल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उज्ज्वल निकम यांची देशभक्ती अशी प्रतिमा दाखवली गेली. उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्याकडून त्यांचा तब्बल 16,541 मतांनी पराभव झाला. नियुक्ती झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी माजी सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी यासाठी मस्साजोग ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळवलं की सदर खटला चालवण्यासाठी मी तयार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने तसे आदेश दिले. मस्साजोगच्या रहिवाशांनी उपोषण सोडावे असे मी त्यांना आवाहन करतो. या देशामध्ये कायदा आणि सर्वोच्च न्याय आहे. प्रकृतीला त्रास होईल असं कोणतंही कृत्य कुणीही करू नये. या खटल्यामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल करताच आम्ही तातडीने हा खटला चालवायला घेऊ, अशी प्रतिक्रिया वकील उज्ज्वल निकम यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांनी विरोधकांच्या आरोपांना सुद्धा उत्तर दिलं. माझ्या नियुक्तीनंतर राजकीय पडसाद उमटतील याची मला आधीच कल्पना होती. मुख्यमंत्र्यांनाही हे मी सांगितलं होतं. यापूर्वी विरोधी पक्षाचे अनेक वकील राजकारणामध्ये होते आणि आहेत असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी मला सांगितलं. मी राजकारणात कधीही सक्रिय नव्हतो. राजकारणात आता आलो असलो तरी माझ्या कर्तव्यात कधीही कुणीही आडवं येऊ शकत नाही. त्यामुळे मी त्याच जोमाने या प्रकरणामध्ये लक्ष घालेल असंही वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलंय.